डिले वाढवा सर. आणि आता डिले कमी करा. हॅलो, थोडासा द्या नॉर्मल. चेक चेक. या हेलिकॉप्टरमध्ये बसून कोण आलाय? लाईट दादा एक तर पिवळा ठेवा, नाही तर पांढरं तरी ठेवा, काहीतरी करा. हा, आता त्याला तर या हेलिकॉप्टरमध्ये कोण बसून आलंय? सगळ्यांचे दोन्ही हात वरती पाहिजे, जरा टाळ्या सोबत द्यायच्या तुम्ही. त्यांच्या भजनाने सुरुवात करणार आहोत आपण. हा, स्टेजवरचे पाहुणे म्हणजे जमलं तर तुम्ही टाळ्या द्या सोबत आम्हाला. हा, सोबत टाळ्या पाहिजे. चला माझ्यासोबत या. One two three four, one two three. आल्या आल्या त्यांनी त्यांचा पट्टा सुरू केला. वन.
विठ्ठल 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 विठ्ठल. लय अवघड आहे यो प्रश्नच, लय अवघड आहे. कोणाचा आवाज आहे? कोणाचा आवाज आहे? कोणाचा आवाज आहे? मग जोरात सांगा, कोणाचा आवाज आहे? इंदोरीकर महाराजांचा आवाज आहे. आणि त्याचा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या पाहिजे. हो विठ्ठल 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 विठ्ठल. कुठे म्हणे मी एम ए पी एड आहे, कुठे म्हणे मी पीएचडी होल्डर आहे. अरे नोकऱ्या नोकरीच कुठे? नोकऱ्या लागायला पंचवीस लाख रुपये लागते, वरून पगार काय पाच हजार रुपये. अरे त्याच्यापेक्षा कवटाच्या खाली बस आणि कवटाची कवटाची का? विठ्ठल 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 विठ्ठल. आजच्या कार्यक्रमाला जेवढ्या पोरी आल्यात, ए
हे माझ्या मनाचं नाही बरं का, इंदुरीकर महाराजांचं आहे. मग तुम्ही म्हणता मनाचं कसं काय बोलायला लागलं?
आजच्या कार्यक्रमाला जेवढ्या पोरी आल्यात त्यांना सांगून ठेवतो, त्यो जर का पाहायला आला, ऐ नाही तुम्ही तो पोर आहे, तुम्हाला कशाला? त्यो जर का पाहायला आला का त्याला डायरेक्ट हो म्हणायचं नाही. त्याच काय ते कोणाचं काही घालून येतय. याची पॅन्ट घाल, त्याचे बुटड घाल, तिसऱ्याचे सॉक्स घाल. आणि पोरी नाही हुशार, त्याला पाहिल्या पाहिल्या म्हणतात हम तुम्हारे है सनम.
कशाला हो? ऐ कशाला? त्याला आल्या आल्या पहिला प्रश्न विचारायचा, भाऊ तुला पोट भरायची अक्कल आहे का आणि तुझं शिक्षण पूर्ण आहे का, तरच हाव म्हणा, नाही तर चाल पोट. हा बोल विठ्ठल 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 विठ्ठल. हा. आता हे सगळे जीवलग मित्र इथं बसलेत आहे का नाही? इकडं बी बसलेत. आजकालची पिढी जरा अवघड झाली महाराज, आजकालची पिढी जरा अवघडच झाली. बाप पोराला विचारतय, बाप पोराला विचारतय, अय पोरा, अय बिट्या, रात्री कुठं वाता रे? घरी यायला जरा उशीर झाला, रात्री कुठं वाता? तर पोरग बापाला प्रश्न विचारतय, तुम्ही कुठं वाता? धाब्याकडं दिसला वाता? ही आजकालची पोरं जर बापाला प्रश्न विचारायला लागली तर ही पिढी कुठं चालली माय बापो, हे आपण लक्षात घ्यावं. हा बोल विठ्ठल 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 विठ्ठल. हा. खरी देशसेवा म्हणजे नेमकं काय ते सांगतो, पुढच्या गाण्याकडे वळूयात. खरी देशसेवा म्हणजे नेमकं काय? ऐ काय झालं गाडीला? हो तुमची जगा बसा बसा, डबल स्टँडला लावा, ते कसं गरीबाचं नुकसान नको करू. हा, खरी देशसेवा म्हणजे नेमकं काय ते सांगतो आणि थांबतो. आपल्या आई वडिलांची सेवा करा, देशाची रक्षा करा, धर्माची रक्षा करा, दिलेलं वचन पूर्ण करा, नेहमी सत्य बोला आणि चांगलं आचरण करा, ही खरी देशसेवा आहे. हा बोल विठ्ठल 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 विठ्ठल. हा.
आवडला का आवाज?